आधीच भेकडं शिंदेकडे गेलेत, आणखीन काही असतील त्यांनीही जावं, उद्धव ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज भाषणात मोठं वक्तव्य केलं. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या बंडामुळे शिवसेना पक्षात मोठी फूट पडली आहे, पण eknathshinde यांना शिवसेनेच्या सर्वाधिक लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याने त्यांच्या बाजूने सर्व कायदेशीर निकाल लागले. पक्षात घडलेल्या या घटनानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांनी पुन्हा महत्त्वाचं आवाहन केलं आहे. आधीच भेकडं शिंदेकडे गेलेत, आणखीन काही असतील त्यांनी जावं, असं उद्धव ठाकरे म्हणाले. संघाबाबत मला आदर आहे, त्यांनी कुटुंबावर निखारे ठेवून वेळप्रसंगी मार खाऊन शिव्या खाऊन काम केले. आज ते काही सुरू आहे त्याचसाठी केला होता का हा अट्टहास? भारतमाता वाचवायची असेल तर जिद्दीनं उभं राहायला हवं. आधीच भेकडं शिंदेकडे गेलेत, आणखीन काही असतील त्यांनीही जावं. मी मूठभर शिवसैनिकांना घेऊन पुढे जाईन, असं मोठं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. गुंडागर्दीही जर राज्यकर्ते थांबवू शकत नाहीत तर मग त्याला खुर्चीत बसायचा अधिकार नाही. आज जर आम्ही चुकलो तर आमच्यावर टीका जरूर करा, पण कुठे चुकलो हेही सांगा. आपण अनेकांना पक्षात घेतलं, पण कोणाच्या पक्षाच्या मुळावर उठलो नाही. जिंकल्यानंतर समोरच्याला ठेचणं ही वृत्ती योग्य नाही. हे यांच्या मित्र पक्षाला संपवत आहेत, हे मी नाही गडकरी बोलत आहेत. सध्या पक्षात त्यांना स्थान राहिलं नाही, असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला.
आणि या धर्माचा ध्वज जर का आपल्याला वाचवायचा असेल, धर्म जर का वाचवायचा असेल, भारत जर का वाचवायचा असेल, भारत माता जिला म्हणतो ती जर का वाचवायची असेल तर मात्र आपल्याला जिद्दीने उभं राहावं लागेल, त्वेषाने उभं राहावं लागेल. जे संकट येईल त्या संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत तुम्हाला ठेवावी लागेल. तर आणि तरच आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलू शकतो. नाहीतर जसे भेकड गेलेले आहेत तसे जे अजूनही भेकड माझ्या शिवसेनेत असतील त्या भेकडानो तुम्ही मिंदेकडे सरळ जा, तुमची आम्हाला आवश्यकता नाही, अजिबात नाही. भेकड असतील भाकड असतील त्यांनी जरूर जावं, पण मुठभर जरी असले तरी मर्द आणि निष्ठावंत मावळे हेच नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि भगव्याला साथ देत आले. आणि त्यांच्या जोरावरती आग्र्यावरनं सुटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले ते मुठभर मावळ्यांच्या ताकदीवरती. भाडोत्री ढीगभर मावळ्यांचे नाही, मावळा हा कधी भाडोत्री असूच शकत नाही. आणि तसे तुम्ही सगळे स्थानीय लोकाधिकारचे निष्ठावंत, जिवंत आणि सळसळते हे मावळे आहात. आणि मला खात्री आहे की लोकाधिकारने एखादं काम मनावर घेतलं का ते पूर्ण यशस्वी केल्याशिवाय ते थांबत नाही, आणि तसं ते तुम्ही कराल अशी आशा बाळगतो, खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.